चंद्रदर्शन झाल्याने सातपूर परिसरात रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सातपूर परिसरातील मस्जिदमध्ये सामूहिक पठण करण्यात आले. यावेळी मुस्लिम बांधवांनी गळाभेट घेऊन एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. रजबिया मस्जिद ट्रस्ट येथे आज सकाळी 9 वाजता मुस्लिम बांधवांनी नमाज पठणासाठी गर्दी केली होती. ट्रस्टचे मौलाना आसिफ रजा मिसबाही व मौलाना अख्तर रजा यांच्या अध्यक्षतेखाली नमाज पठण करण्यात आले. नमाज पठण करताना देशात प्रेम, एकता यासाठी दुवा मागण्यात आली. हजारो मुस्लिम बांधवांनी नमाज पठण यावेळी केले. शुभेच्छा देण्यासाठी यावेळी मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख, रिपाईचे जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, हाजी फारुख पठाण, भूषण लोंढे, अरुण काळे, रवी काळे, अमीन शेख, समाधान जगताप, विलास गीते आदींसह राजकीय, सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शरीफ शेख, रुस्तम शेख, शौकत रजवी, यासर शेख, फैयाज खान, एजाज शेख, निसार खान, इरफान खान, जुनेद शेख, फैसल खान, असलम शेख, आझम शेख आदींसह मुस्लिम बांधव देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अल्लाहू अकबर. मला ह्या मुस्लिम बांधवांचा सार्थ अभिमान आहे. मी महाराष्ट्राची भाषा करणार नाही, परंतु ज्या ह्या आमच्या इलाक्यामध्ये शिवजयंती, आंबेडकर जयंती, नवरात्र, गणपती उत्सव, मोहरम असे सण जरी असतात, हिंदू मुस्लिम ह्या भानगडीत आम्ही न पडता हा माझा सण आहे, हा माझा उत्सव आहे, ही माझी परंपरा आहे असं समजून हे लोक कधी कोणत्या जाती धर्माचा अपमान करणार नाही. स्वतःच्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करीत असताना आपला धर्म अबाधित राहण्यासाठी, जातीय सलोखा निर्माण करण्यासाठी, बंधुता, प्रेम आणि आपुलकी निर्माण करण्यासाठी जे जे हे कृत्य करतात ते आम्हाला अभिमान वाटतो. म्हणून इथं सर्व धर्म समभावाची भूमिका आम्ही उचलतो. आपण बघताय की आम्ही सारा बाजार आमची 40 वर्षाची लोंढे परिवाराने सुरू केली परंपरा आहे. 40 वर्षापासून आम्ही सर्व या बांधवांचा, मौलाना सहित सर्वांचा, फारुखभाई आणि त्यांच्या ट्रस्टीचा सन्मान करत असतो आणि ते काय आम्हाला कमी करीत नाही. आम्हाला बाहेर मांडव टाकण्यापासून, पाण्याची व्यवस्था करण्यापासून तर सीर खुर्मा करण्यापासून हा भाईचारा आम्ही निर्माण केला. ही भाईचारा निर्माण करण्यासाठी ह्या संस्कार आहेत, ह्या परंपरा आहेत. कालच यात्रा संपली आणि आज सर्व बघा आपण, आणि ठराविक लोक आहेत हे हा राष्ट्रीय एकात्मा जपण्यासाठी जिद्दीने प्रयत्न करतात आणि असेच ही ईद ही प्रत्येकाच्या प्रत्येक दिवशी त्यांच्या आयुष्यात येवो. सुखी साम्राज्याचं राज्य हे नमाज पडतात याचा अर्थ असा आहे की ते स्वतःच्या परिवारासाठी पडत नाही, ते तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी सुद्धा अल्लाह तालाकडे आशीर्वाद मागतात, दुवा मागतात की हे आमचं भलं होण्या अगोदर यांचं भलं होते. आणि अशा ह्या पवित्र रमजान हा सोपा नाही, अतिशय तपश्चर्या करा, उपवास करतात. ते उपवास यासाठी करतात की तुम्हाला आणि मला समृद्धी मिळावी, जे भुकेला असेल त्याला अन्न मिळावं, त्याला सहारा मिळावं, आबादी निर्माण व्हावी, जातीय सलोखा निर्माण व्हावा, संविधानाचं पालन, यासाठी ह्या ईदीचं महत्त्व आम्हाला लहानपणापासून जाणवते. ही परंपरा अखंडित चालू राहो. मी तमाम सर्व स्वाभिमानी जनतेला, स्वाभिमानी माणसांना, विशेषतः सर्व जनतेला नव्हे, मौलाना साहेब त्यांची ट्रस्टी हे जे वर्षानुवर्ष 40-45 वर्ष कामकाज करते त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो, ईद मुबारक म्हणतो आणि परत अपेक्षा करतो अशीच ही यंत्रणा, अशीच भाईचारा, असेच बंधुभाव, गावाचं गाव प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा आपल्याला निर्माण करायचा आहे. यासाठी तुमचं आणि माझं सर्वांचं योगदान असंच राहो अशी अल्लाह तालाच्या चरणी प्रार्थना करतो. जय महाराष्ट्र, जय संविधान.
लोंढे परिवाराकडनं व महाराष्ट्र राज्य तमाम मुस्लिम बांधवांना इच्छा, लाख लाख शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात या ईद निमित्त भरभराटी येवो, सुख समृद्धी लाभो आणि आनंदी आनंद राहो ही अपेक्षा. जय भीम, जय संविधान.
दरवर्षी आम्ही हे सातपूरचा इतिहास आहे, सर्व धर्म समभाव ह्या नीतीने, या भावनेने आम्ही सर्व सण उत्सव साजरे करत असतो. आज या रमजान ईद निमित्त आमच्या सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने सर्व इतर हजर असलेले आमचे सर्व सामाजिक राजकीय कार्यकर्ते, पत्रकार बंधू आणि मीडियावाले यांना मी इच्छा शुभेच्छा देतो. या प्रसंगी आमचे प्रकाशजी लोंढे आणि सलीम मामा शेख, निलेशजी बंदोरे, अरुण काळे, भिवनांजी काळे आणि प्रकाश निगळजी आणि इतर सर्व खूप नावं घेण्यासारखे आहे, खूप मोठी लिस्ट आहे. आमचे दिनकरांना सिरखलाट असतील, भूषण लोंढे असतील, नाना लोंढे असतील, या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून सर्वांना इच्छा शुभेच्छा दिलेल्या आहे. अशीच बंधुभाव, अशीच एकात्मा या सातपूरच्या इतिहासामध्ये जी कायम आहे ती पुढं सदीच्या त्याप्रमाणे कायम राहील हीच ईश्वरचरणी आम्ही शुभेच्छा प्रार्थना करतो. आणि आपण या सर्वांनी या एकतेचं दर्शन दिलं आहे, ही सतत कायम राहो हीच आपल्याकडून अपेक्षा. जय हिंद, जय भारत, सलाम.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी मंगेश एरंडे, सातपूर.